राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर सध्या अनेक बैठका पार पडताना दिसून येत आहे. त्यातच काल एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मध्ये सागर बंगल्यावर एक बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे आणि फडणवीसांमध्ये पाऊण तास चर्चा झाल्याची माहिती आहे. तसेच नागपुरात येत्या 15 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता नव्या सरकारमधील मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. येत्या 16 डिसेंबरपासून सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपुरात पार पडेल. त्यापूर्वी 15 डिसेंबरला संध्याकाळी 4 वाजता मंत्र्यांचा शपथविधी होईल. तर कोणाकडे कोणती खाती, चला तर बघूया. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सागर बंगल्यावर बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह आणि अर्थ खातं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर देवेंद्र फडणवीस हे भाजपमधील एखाद्या आमदाराला अर्थ खातं देऊ शकतात, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगर विकास, महसूल खातं देण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे हे महसूल खातं इतर कोणालाही देऊ शकतात. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग ही खाती दिली जाणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. तसेच महायुती सरकारमधील मंत्रिमंडळ विस्तारादरम्यान भाजप काही वरिष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळाऐवजी पक्ष संघटनेत जबाबदारी देऊ शकतात असं म्हटलं जात आहे. गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, संजय राठोड, तानाजी सावंत, दीपक केसरकर यांच्याकडे पक्ष संघटनेची जबाबदारी देण्यात येणार असल्याचे सूत्रांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे ज्या ज्या नेत्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे त्यांना आज दुपारपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः फोन करणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर माहिती समोर आल्यास आपल्या या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटणार आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.